आलो महादेवाच्या मंदिरात. पाया पडून आता काय असतंय काय
ए पुलशेट, कधी आलता?
हा काय आत्ताच म्हणलं आलो पाया पडायला देवाच्या.
कधी आलता? मग बाकी काय झालंय?
काय आलो दर्शनाला, आता म्हणलं आले तुम्ही बसाव थोडा वेळ.
होय पुलशेट, नंतर मी मीटिंग मधून निघून आल्यावर नंतर मागा काय माझा विषय नाही झाला.
पाटील अहो तुमचा कोण विषय घेणार आहे? गावचं पाटील आहे राव तुम्ही, तुमच्या मागं कोण बोलू शकतं का?
हे असं आहे तुमचं, ते तर आहेच. अहो शेट, विषयच नाही ना. पाटील परदेशात जरी गेला तरी पाटीलच्या मागं कोण बोलू शकत नाही. पाटील बोलते सबको खोलते.
पाटील राहू द्या.
का त्या आधीचे टाकला अध्यक्ष मला काय म्हणला काय?
अहो त्या अध्यक्षाचं जाऊ द्या, तुमचा कट्टर कार्यकर्ता तुमचं काळीज मोहन,
हा कोण? अयो अयो, काय विषय आला?
त्याच्यावर लक्ष घाला थोडं.
काय विषय काय झाला पण काय म्हणला तो?
आता काही चार जण आपण बसलेलो आणि त्याच्यात तुम्हाला म्हणतोय झाडभर पाटील
हा बरोबर आहे. काय बोलता? आईला मा लय कट्टर काय जवळचा काय करताय राव तो?
वय, आणि सगळ्यांना सांगतोय याचं वय कमी तर याला पाटील केलंय तुम्ही.
हा नाही नाही, ते बी नाही का मी बघणार पण.
आता काय तुमचं बघा घरगुती प्रेम, कट्टर कार्यकर्ता.
नाही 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 नाही, ते मला ते खर्जुलं व्हायचं व्हायचं आगावच वाटत होतं, म्हणजे असं काड्या करून मला नव्हतं वाटलं.
काय होतंय चार माणसांच्यात एक ठीक आहे. आता समजा आपलीच होती, जुळून गेलं, पण गावात म्हणायला लागलं काय करायचं?
बरोबर आहे. नाही ना राव, इज्जत जाते ना आपली.
इज्जत म्हणजे फार उघडं नागडं करून टाकलं की त्याने तुम्हाला.
नाही नाही, आपण ते का बघणार पण 100%. बरं झालं तुम्ही सांगितलंय.
बरं बस की आता,
चालतंय, जातो मी पण. मोहन का जरा बघतो जरा.
चला मी बी जातोय झाडांचं बघतो का शेतात देतो लक्ष.
चालतंय, हा चालतंय. आईला ती पुलशेटने आपल्याला वाढीनच ना सांगितलं. नाही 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 नाही, पण आपण त्या का बघणार. मोहनला फोन लावतो आणि बघतो काय विषय आहे. खरं खोटं तर कळलं ना मला.
तुझ्या आईला आईला तिकडे मोहन राहायचा बाजारात मग आज कार्यक्रम व्हायचा. हा, ठीक आहे, फोन केला पाहिजे बरं का. जडभर पाटील ना दाखवता, जडभर पाटील कोण
पाटलाचा फोन. हा पाटील बोला की. हाय की पाटील शेताला आहे. बरं चालतं, या की या की या की.
पाहून का मला पण काय माहिती ते जाईल नाही मला कोणी आज बेन तेच दिसतोय बरं का बहुतेक. अवघड काहीतरी घेऊन चाललंय बरं का. ए मोहन थांब थांब थांब, मीच तिथं आलो. तू काय आला इकडे? तुझं नको मुकार त्रास घेऊ, माझ्या जीवाला दिला ताप. आम्ही तिकडे आलो. काय इज्जत घालवली, पुढारी नाही ठेवली, काय नाही ठेवली, गावात बारकं नाही पोरगं ठेवलं. जाडभर पाटील आहे, जाडभर येऊ एवढीच आहे. माझी इज्जत घालवतो, तुला दाखवतो आता पाटलाच का मग. आईला माझी इज्जत घालतोय तू. त्याला प्रेमाने घेतो पहिला, तुला पाहिलं त्याला डायरेक्ट इज्जतच नाही, याला पहिला प्रेमाने घेतो. तुला दाखवतो जाडभर पाटील कोणी.
पाटील काय असं करते, असं असं काय करते काय कळा ना. पाटील काय झालं काय माहिती. या या इकडे या. ओ पाटील इकडे या इकडे या. हा
झाडाखाली इकडे ये, झाडाखाली ये.
बरं आलो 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 आलो
ये, ये. पाटील मला तिकडे बोलावतोय, अरे इकडे ये. आईला हे पण यायचा हा गाव दिसतो काय काय म्हणाय. त्याला पहिलं मत काढून घेऊ म्हणलाय का नाही, आता लगेच चोपाय नको याला. मोहन अरे की इकडे लवकर ये ये.
आलो आलो.
काय काम चालू आहे काय काय?
हा शेतातलं काम चालू आहे, पावटं नेलं आलोय मशीनला.
हा हा
हा काय म्हणताय की देवळाला बसू, देवळापाशी बसू, सावलीला जाऊ.
काय तुमच्याकडे राव
चल
चालतं की. मीटिंग मध्ये त्याची काय झालं, काय सांगितलं नाही मला.
या की बसा की सावलीला बसलो, सगळं सांगतो तुम्हाला, काय अडचण नाही.
चालतंय का, या. माझं ओझं काय करताय तुम्हाला सांगू शकते काय विषयाला काय नाही.
बसा बसा सावलीला बसा, सगळं सांगतो तुम्हाला व्यवस्थित, काय अडचण
हे असं आहे. होय. मग बाकी काय चाललंय?
काय नाही तुमच्याकडेच पाटील.
अरे मोहन त्या मीटिंग मध्ये काय झालं? अरे
ते बैलगाडी शर्यतीचा विषय चालला होता आणि तमाशाचा, आणि पोर आजकालचे तुम्हाला माहिती नाही होय.
हा. हा.
ते म्हणले ऑर्केस्ट्रा ठेवायचे. अरे मोठ्या माणसाने त्यांना समजून सांगितलं, बाळांनो लोककला आहे, तमाशा हा गावात झालाच पाहिजे.
बरोबर आहे. हा.
हा मग त्या विषय चालला होता आणि मग बाकीचा विषय वाढत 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 गेला.
हा.
ते अध्यक्ष आणि तुम्ही अचानक म्हणणं निघून गेले, त्याच्यामुळं मग सगळी टापढाळच झाली.
हा. नाही ना, मला जरा महत्वाचा मी फोन आलता म्हणून मी गेलो.
आपण काय ते अध्यक्ष तुम्हाला माहिती ना, अध्यक्षाचं मा पटत नाही. तुम्ही गेल्या माहिती किती राळ झाली तिथं.
नाही ना. त्याचा जाळ होऊ दे, मला तिथं कोण काय म्हणलं ते सांग पहिलं.
तिच्या आईला पाटील एवढं का तापले? नुसतं पिसळतं तिकडून आलेलं, नुसतं पिसळलं काय आपला काय विषय वाटलं काय कळलं काय?
अय
हा बोला की पाटील,
अरे काय झालं बाळा तुला? मी काय म्हणतोय यार, मला तिथं कोण काय म्हणलं सांग.
तुम्हाला कोण काय म्हणलं तेव्हा तिथं?
तू आता खरं नाही सांगितलं, तुला आता दुहीनच बघितलं.
काय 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 झालं पाटील? काय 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 झालं पाटील?
काय झालं होय? काय झालं होय?
काय झालं?
तिथं माझी इज्जत घालवतोय, तिथं जायचं.
काय झालं? काय सांगितलं पाटील तुम्हाला?
काय झालं तुला? इकडे तुला बघ, इकडे तुला काय नका हा तुला वय पाटील काय झाडभर वाटलाय पाटील तुला?
पाटील काय झालं?
हा होय, झाडभर वाटलाय तुला?
पाटील काय झालं? काय झालं पाटील? काय झालं?
काय झालं तुला सांगू होय?
काय झालं पाटील?
माझी इज्जत जाईन तिथे. एवढीच आहे पाटील, झाडभर आहे होय.
झालं पाटील काय? तुम्हाला कोणी सांगितलं पाटील?
हा ती पुढे काय माहिती जाईन ती इज्जत घालतोय तू.
कोणी सांगितलं तुम्हाला पाटील?
कुणी सांगितलं मग?
तुम्हाला माहितीये लोक गावात किती चाड्या लावणार आहे, तुम्हाला माहितीये ना?
अहो पण मला काय तू कुठे बोलणार ते माझी पोरं?
हा अहो तुमचे शेमा पान आलेत ना पाटील, तुम्ही कशाला कोणा विश्वास ठेवता पाटील?
अहो काय विश्वास सर तू?
तुम्हाला माहितीये ना?
तू माझ्या कार्यकर्ता म्हणून माझ्या टांगड्यावर केला का तू?
अहो पाटील तुम्ही माझी राव, असं काय करता? कुणी पण तुमचे लोक कान फुगवतात पाटील, असं काय करताय तुम्ही?
होय काय करावं म्हणलं का तुला विश्वास ठेवला होता राव तुम्ही?
हा अहो पाटील कुणाचं काय नाही कर तुमचा राव, मायला जीव राव, असं काय करताय?
मला का तुम्ही काजा ठेवला, काजा विश्वासघात केला का तू? पटलं पाहिजे तुला?
आता मोबाईल मध्ये फोटो तुमचा, लोक काही सांगतात का? अहो लोकांचा तुम्ही विश्वास नका ठेवू पाटील राव, लोक आपल्यात लावालावी करतात, लोकांना आपल्या देखवत नाही पाटील.
काय करावं?
आता ह्याच्या माग काहीतरी कारस्थान आहे, तुम्हाला माहितीये का? ही फक्त चाड्या व्हायचं काहीतरी कारस्थान आहे, आपल्यातले आपल्या भांडण व्हावं म्हणून. कमी वयात आहे ना, कमी वयात पाटील झालाय ना, ते लोकांना देखवत नाही, हे लक्षात ठेवा.
हा हा हा
ते टकले ना टकल्या अध्यक्ष, ते तेवढा बेंच होते ना, तुमच्या लय जळतो, तो लय जळतो.
हा
कमी वयात आहे ना तुम्ही झालाय ना, जे गावच्या पातळी तुम्ही करताय ना त्यांना देखवत नाही, आणि ती अशी लावालावी अशी बोट घालतात, आणि तुम्ही मला डायरेक्ट येऊन मारताय राव. काय राव तुमचा फोटो राव, माय काल तर तुमचा फोटो राव, हा तुम्ही मला पडू पडू मारताय राव.
आता मला सांगितलं म्हणून मी ते
हा तुम्ही इचरायचं बाळा कसं काय झालं, तुम्ही डायरेक्ट आणायचं सुरुवात. तुम्ही इचरायचं पाटील कसं काय झालं काय झालं, तुम्ही डायरेक्ट येऊन मला मारताय का राव?
बरोबर आहे म्हणतो, ह्याने काहीतरी कारस्थान केलं असतं. मी माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवायचा, मी कानावर विश्वास ठेवला, तीच माझी चुकी झालेली आहे. बरं जाऊ दे, चल का चल का, तुला लय मारलं मी, चल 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 चल.
चल बाई, चल बाई, थंड बिंड पाचतो, चल बाबा.
याला तुम्हाला एवढं मानता राव मी.
चल म्हणतो, थंड पाचतो.
थंड बिंड मला नको काय.
का?
तुम्ही जा आता इथनं.
हा.
मी आता वज घेऊन ये माझं, मी जातो.
बरोबर, चालतंय, जाऊ का मग? या संध्याकाळी मग हा?
हा. ते पाटील करत झाड झाडवर आणि त्या पाटलाची कडे आपणच लावली होती आणि आपणच पाटलाला बोललो होतो. मोहन कटकेची आहे ना, कोणच वाकडी करू शकत नाही. ते अध्यक्ष टकले पण वाकडी करू शकत नाही, सरपंच पण वाकडे करू शकत नाही, आणि त्या पाटील ते ना काहीच वाकडी करू शकत नाही. पण आहे ना <laughs> आमचा मोहन कटके, मोहन कटके. आणि आता वर्षभरा इलेक्शन आले आणि मग.
ते येडं भोकाचे पाटील त्यांना काय बोलत आईच्या गावात पाय. मला त्या पाटलाला कळलं तर त्या म्हणून झाटभर इज्जत झाला नाही. पाटलाला बोलला झाटभर पाटील, एवढा पाटील, झाटभर पाटील. आणि त्या सोनीने मला बोलावलं आणि ते इथे कुठं दिसत नाही बी काही म्हणून. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचा घंटा वाजवा विसरू नका. मी आलो सोन्याला.